Waras, लेखक निरंजन घाटे. भाग एक. आकाश गंगेत. आपल्या पायाखालचे फिरते पट्टे अधिक वेगानं फिरतील तर किती बरं होईल असं त्याला वाटलं होतं. सर्वेश्वरांचं बोलावणं यावं नि नेमकं वाहन दुरुस्तीला गेलेलं असावं याचं त्याला राहून राहून आश्चर्य वाटत होतं. सर्वेश्वरांच्या प्रासादात तो परवाच गेला होता. त्याला दोन महिने रजा मिळाली होती. नुकतीच एक अवघड कामगिरी संपवून तो परतला होता. आता तो मैत्रिणीच्या शोधात होता. त्याची नेहमीची सहचारिणी उपलब्ध नव्हती. ती असती तर कदाचित आज तो इथं नसताही. त्यानं मागं पुढं बघितलं. जनसामान्यांनी वापरायच्या फिरत्या पादपथावरून आपण जातोय हे कुणाच्या लक्षात येतंय का हे निहाळलं. त्याला वाहन मिळवणं अशक्य नव्हतं. भाडोत्री हवाई गाड्या तो मागवू शकत होता. पण त्याला विचारही करायचा होता. सर्वेश्वरांनी तातडीचा निरोप पाठवून बोलवावं असं काय घडलं असावं? एवढंच नाही तर त्यांनी हवाई गाडीसुद्धा पाठवली होती. ती अर्थातच त्यांना सन्मानपूर्वक पाठवली होती. सर्वेश्वरांचे प्रमुख सल्लागार त्यांच्याकडेच गेले होते. मामला मोठा गंभीर असावा. नचिकेत मग मनाची एकाग्रता साधत त्या पट्ट्यावर नुसताच उभा राहून वाटचाल करू लागला. सर्वेश्वरांकडे जायची ही त्याची चौथी वेळ. प्रथम सर्वेश्वरांच्या सेवेसाठी त्याची निवड झाली तेव्हा सेवा शपथ घ्यायला तो सर्वेश्वरांसमोर उभा राहिला होता. त्याच्या पहिल्या कामगिरीनंतर पुन्हा एकदा तो सर्वेश्वरांसमोर गेला होता. त्यानंतर ज्या ज्या वेळेस तो सर्वेश्वरांसमोर हजर राहिला त्या त्या वेळेस त्याच्यावर एक नवी कामगिरी सोपवण्यात आली होती. आणि आत्तापर्यंत सुदैवानं प्रत्येक कामगिरीत तो यशस्वी झाला होता. समोर राजप्रासाद दिसू लागला. नचिकेतनं चटकन दुसऱ्या पट्ट्यावर उडी घेतली. तो राजप्रसादाच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचला. त्यानं तिथल्या यंत्रमानवाला आपलं नाव सांगितलं. यंत्रमानवानं त्याला एका यंत्रासमोर उभं केलं. त्याच्या एका केसाचा तुकडा, बोटाचे ठसे, श्वास यांचे नमुने गोळा करण्यात आले. मग नचिकेतनं आपला नागरिक क्रमांक सांगितला. नचिकेत हा नचिकेतच आहे हे त्या यंत्राला पटलं असावं. महोदय, आपण डाव्या बाजूच्या मार्गाने सरळ प्रासादात जायला हवं. सर्वेश्वर प्रमुख सल्लागार, महामंत्री, संरक्षण मंत्री आपली वाट बघतायत. या आवाजाच्या मालकिणीला भेटायला हवं. नचिकेतच्या मनात विचार आला. त्यानं यंत्रमानवाला विचारलं, काय रे, हा आवाज कुणाचा? R D C seven two seven एटचा. यंत्रमानवानं अत्यंत स्पष्ट पण गोड अशा पुरुषी आवाजात उत्तर दिलं.
हा क्रमांक या संगणकाचा की त्या आवाजाच्या मालकिणीचा? ती माहिती नियमाप्रमाणे सांगता येत नाही, त्यामुळे ती माहिती मला दिलेली नाही सर, माफ करा. यंत्रमानवाच्या पाठीवर थाप मारीत नचिकेत हसला. माफ करा सर, आपल्याला माझ्या उत्तरानं राग आलेला नाही हे पाहून मला आनंद होतो, पण माझ्या स्मरणात. त्याचं पुढचं वाक्य न ऐकताच नचिकेत त्यानं उघडलेल्या प्रवेशद्वारातून पलीकडे गेला. नचिकेत समोर मोठी बाग होती. त्यात निरनिराळ्या ग्रहांवरून आणलेल्या वनस्पती लावण्यात आल्या होत्या आणि या बागेतच अनेक संरक्षण यंत्रणा होत्या. त्यामुळे त्या गोड आवाजानं सांगितल्याप्रमाणे देवडीतून बाहेर पडलेल्या नचिकेतनं आपलं डोकं न चालवता सरळ डावा रस्ता पकडला. आता त्याच्या उजव्या बाजूस कारंजी होती. आपण डावखुरे आहोत म्हणून कदाचित आपल्याला पाणी उजव्या बाजूस ठेवून यायला सांगितलं असावं असं नचिकेतला उगीचच वाटून गेलं. त्यामुळे अत्यंत सावधगिरीनं डाव्या बाजूच्या झाडावर लक्ष ठेवून तो पुढे झाला. मग एकदम त्याला हसू आलं. सतत म्हणजे सावध म्हणजे किती बरं राहायचं सावध. प्रत्यक्ष सर्वेश्वरांच्या प्रासादात दगाफटका होईल ही कल्पनाच किती हास्यास्पद होती. पण काही सांगता येत नव्हतं. आपले हेर किती सावध असतात याची सर्वेश्वर सतत पाहणी करायचे. त्यामुळे अगदीच बेसावध राहून चालणार नव्हतं. मग ती डाव्या रस्त्यानं जायची सूचना कशासाठी? राजप्रासादाच्या दारात दोन यंत्रमानव पुढे आले. त्यांनी पुन्हा एकदा नचिकेतची तपासणी केली. त्याची अपेक्षा होती की
Sample complete. Ready to continue?